कल्याण डोंबिवली महापालिकेतील पालिका शाळा व शाळा खाजगी अनुदानित इयत्ता दुसरी ते आठवी पार्ट टू नियतकालिक मूल्यांकन चाचणी परीक्षेतील मातृभाषा व गणित विषयाची परीक्षा संपन्न. कल्याण डोंबिवली mahapalika शिक्षण विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व महानगरपालिका शाळा व खाजगी अनुदानित शाळांमध्ये इयत्ता दुसरी ते आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी पार्ट टू तथा संकलित एक परीक्षेतील मातृभाषा व गणित विषयाची परीक्षा अनुक्रमे शुक्रवार व शनिवारी घेण्यात आली. सदर परीक्षेसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण विभागाने योग्य नियोजन करून प्रश्नपत्रिकांचे वाटप संबंधित शाळांना केले. यामध्ये प्रामुख्याने भाषा, गणित व इंग्रजी या विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा अंतर्भाव होता. या परीक्षेदरम्यान प्रशासन अधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्यासह सर्व पर्यवेक्षीय यंत्रणेच्या शाळा भेटींचे नियोजन करण्यात आले होते. शिक्षण विभागाचे उपायुक्त संजय जाधव, प्रशासन अधिकारी भारत बोरनारे व शिक्षण अधिकारी विजय सरकटे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील एकोणसाठ महानगरपालिका शाळा व दोनशे एकोणीस अनुदानित शाळांमध्ये परीक्षेचे उत्तम नियोजन करण्याबाबत वेळोवेळी मार्गदर्शन केले. पार्ट टू चाचणी योग्य नियोजनात वेळापत्रकानुसार भाषा विषयाची परीक्षा शुक्रवारी व गणिताची परीक्षा शनिवारी संपन्न झाली. इंग्रजीची परीक्षा येत्या सोमवारी म्हणजे दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेतली जाणार आहे.